नमस्कार, मी Sakshi Subhash म्हणजेच कमळी या मालिकेतील निंगी. तर कमळी या मालिकेला तुम्ही आजपर्यंत खूप भरभरून प्रेम दिलंय. पहिल्या एपिसोडपासून ते आतापर्यंत खूपच म्हणजे प्रेक्षकांना ही मालिका खूप आवडते आणि अशीच आवडत राहो. आणि खूप छान वाटते निंगी या कॅरेक्टरला लोक खूप प्रतिसाद देत आहेत आणि खूप प्रेम करतात आणि मला खूप छान वाटतं हे कॅरेक्टर प्ले करायला.
साक्षी, पहिले तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. खूप सुंदर तुमची मालिका सुरू आहे आणि तुझा कॅरेक्टर सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडतोय. पहिले तर काय सांगशील की त्या कास्टिंग तुझी कशी झाली होती, त्या प्रोसेस प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
तर काय झालं होतं की मी असंच एक रँडमली मला दुसरं शूट करत होते मी आणि मला कॉन्टॅक्ट मिळाला अमित सरांचा. सो मी त्यांना प्रोफाईल वगैरे पाठवून दिली. तर मी खाली असं लिहिलं की काही काम असेल तर मला सांगा. ओके बोलले, कारण माझी फर्स्ट सिरियल आहे. सो मग गेल्याच्या नंतर मग त्यांनी मला ऑडिशनला बोलवलं. ऑडिशनला गेल्याच्या नंतर तिथे खूप साऱ्या मुली आलेल्या होत्या ऑडिशनला वगैरे. तर ऑडिशन वगैरे दिलं आणि मला वाटत होतं की काय माहीत होतं की नाही, कारण खूपच कॉम्पिटिशन आणि हे. तर मग घरी गेल्याच्या नंतर मग परत मला असं वाटलं 10-15 दिवसांनी परत त्यांचा मला कॉल आला की परत एकदा ऑडिशनला येऊ शकते का? ओके, येते मी. आणि ऑडिशनला आल्याच्या नंतर मग विजयासोबतच मला ऑडिशन द्यायला लावलं आमच्या दोघींचं आणि सांगितलं इम्प्रोवाइज कर. सो इम्प्रोवाइज केलं मी आणि त्यांना आवडलं, ते सगळेच हसत होते तिकडे. आणि तसंच आणि नंतर 2-3 दिवसांनी मला लगेच कॉल आला की तू सिलेक्ट झाली आहे. खूप आनंद झाला.
बरं साक्षी, तू आताच सांगितलंस की तुझी पहिली मालिका आहे.
येस.
घरच्यांची रिएक्शन काय होती तुला टीव्हीवर बघून पहिली?
घरचे तर खूप खुश होते की वाव, आणि शिवाय झी मराठीवर मिळते. झी म्हणजे खूप स्वप्न लहानपणापासून झी अवॉर्ड, झी मराठी बघणं आणि अचानक त्याच्यावर मुलगी दिसते आणि शिवाय रोज. सो ते तर खूपच म्हणजे खूपच खुश होते.
बरं, साक्षीची आधीची लाईफ आणि मालिका मिळाल्यानंतरची लाईफ किती चेंजेस झाले असं तुला वाटतंय?
खूप खूप म्हणजे साक्षी आधीची म्हणजे ती कामच शोधत होती खूप आणि वन डे टू डेच करत होती मी. पण हे कंटिन्युटी कॅरेक्टर प्ले करताना आता लोकांचं इतकं प्रेम मिळतंय मला, मला ओळखतायत लोक आणि फोटोज वगैरे काढतायत, कौतुक करतायत कामाचं आणि बस याहून काय हवंय, खूप छान वाटतंय.
बरं, विजयाबद्दल काय सांगशील? कारण तुझी आणि तिची बॉन्डिंग म्हणजे मैत्री दिसते मालिकेमध्ये. सो बिहाइंड कॅमेरा तुमची फ्रेंडशिप कशी आहे?
आमची फ्रेंडशिप सुरुवातीला नव्हती, म्हणजे जसं जसं आम्ही खुलत गेलो, दोघी जणी सोबत काम करत गेलो आणि खूप म्हणजे आता तर विषयच नाही, म्हणजे खूपच कमाल मैत्री आमच्या दोघींची, खूपच छान बॉन्डिंग झाले आणि तिने पण मला खूप सपोर्ट केला कॅरेक्टर प्ले करताना, समजून घेतलं, त्यामुळेच मी खरं तर ते कॅरेक्टर त्याच्यावर वर्कआउट करू शकले आणि छान होतंय कॅरेक्टर, खूप छान वाटतं त्यांच्यासोबत.
बरं साक्षी, सोशल मीडियावरती तू सुद्धा ऍक्टिव्ह असतेस आणि कधी असतं ना की मैत्रीची काही व्याख्या किंवा काही अशी दोघींचा फोटो वगैरे आलाय आणि असं काही व्हायरल होतंय, सो असं काही पाहायला मिळालंय का तुला?
हो हो हो, म्हणजे मी आपलं हे होतं फ्रेंडशिप डेला झी मराठीनेच टाकलं होतं आमच्या दोघींचा फोटो आणि कमळी आणि निंगीची मैत्री जगात भारी असं तर म्हणजे. आणि मी प्रत्येक पोस्टवर खाली कमेंट्स वाचते तर असं असतं की वाव, फ्रेंडशिप असावी तर ह्या दोघींसारखी. सो सगळ्या कमेंट्स खूप चांगल्या आहेत आमच्या दोघींच्या आणि खूप लोकांना आवडते आमची फ्रेंडशिप.
बरं, मालिकेत तुमच्या दोघींची फ्रेंडशिप पाहायला मिळतेच, पण बिहाइंड कॅमेरा सेटवरती तुझी सगळ्यात जास्त गट्टी कोणाशी जमले?
माझी तर विजयशी जास्त आहे, कारण आमचे सीन खूप असतात, दोघी एकत्र असतो, त्यामुळे सारखं आम्ही टिंगल टवाळी काहीतरी चालू असते. सीनच्या मध्ये पण खूप हसतो, मजा येते खूप. आणि सगळ्यांचीच आहे माझं बॉन्डिंग, पण विजयशी जास्त आहे जरा बॉन्डिंग.
बरं, आज विजयाला सरप्राईज दिलेला आहे तुम्ही वाढदिवसाचं, डोळ्याला पट्टी वगैरे बांधून तुम्ही घेऊन आलेला आहात.
हो.
सो साक्षी, तू काय सांगशील की तुझ्या लहानपणीच्या लाईफमध्ये असं बर्थडे सेलिब्रेट कधी, म्हणजे लहानपणीची अशी आठवण आहे का की अशा पद्धतीने माझा वाढदिवस साजरा झाला होता?
वाढदिवस तर स्कूलमध्येच, म्हणजे स्कूलमध्येच एकदा मला पण असंच पट्टी वगैरे माझ्या मैत्रिणींनी बांधून मला क्लासमध्ये नेलं होतं आणि वरतून ते सगळं असे हे पडलेलं, फुलं वगैरे पडले आणि फुगे वगैरे देऊन माझं स्वागत केलं आणि गिफ्ट्स आणले होते प्रत्येकाने. सो ते एक स्पेशल मुमेंट आहे स्कूलमधली सातवीची, माझ्या लक्षात राहिली.
वाढदिवसाचं असं पहिलं गिफ्ट किंवा लक्षात राहणारं असं कुठलं गिफ्ट तुला लहानपणापासूनचं आतापर्यंतचं?
वाढदिवसाचं तर लहानपणापासून तर फॅमिलीसोबतच सेलिब्रेशन करत आली मी, पण इथे फर्स्ट टाइम सेटवर माझा बर्थडे सेलिब्रेट केला आणि मी खूप खुश होते की वाव, सगळ्या प्रोडक्शन लोकांनी केक वगैरे आणला होता आणि सरप्राईज दिलं मला डेकोरेशन वगैरे करून आणि मस्त वाटलं मला. फर्स्ट टाइम बर्थडे सेलिब्रेट झाला.
साक्षी, इलाताई सुद्धा मालिकेमध्ये आहेत. सो सिनियर कलाकार असल्यावरती वेगवेगळं काहीतरी शिकायला मिळतो.
हो. हो.
बरेच सिनियर कलाकार या मालिकेत सुद्धा आहेत, सो त्यांच्याकडून तुला काय वेगळं असं शिकायला मिळतंय?
येस, नक्कीच. मी नेहमी इलाताई असो, आशाताई यांना खूप म्हणजे मला वाटतं की मी त्यांना खूप ऑब्झर्व करते आणि खरंच म्हणजे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. त्यांचे एक्सप्रेशन, बोलणं वगैरे म्हणजे खूपच शिकण्यासारखं आहे. हर एक मुवमेंट खूप म्हणजे खूपच.
बरं, मालिका जशी पॉप्युलर होत असते, कॅरेक्टर सुद्धा पॉप्युलर होत असतात. तुझाही कॅरेक्टर लोकांना आवडतंय, गेटअप वेगळा आहे. या कॅरेक्टरला किंवा या गेटअपला घेऊन अशी कॉम्प्लिमेंट स्पेशल तुला मिळालेली अशी कुठली आहे?
खरं तर लोकांना निंगी हे नावच खूप हे वाटतं, विचित्र वाटतं निंगी. पण मला खूप साऱ्या लोकांनी अशी कॉमेंट केले की मैत्री असावी तर तुझ्यासारखी, निंगीसारखी, असं मला खूप लोक बोलतात आणि अशीच तिच्यासोबत कायम राहा असंही बोलतात आणि जगात भारी तुमची मैत्री.
So thank you so much Sakshi. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील तू?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की तुम्ही आतापर्यंत आमच्या मालिकेला खूप प्रेम दिले आणि असंच पुढेही देत राहा आणि रोज संध्याकाळी 9 वाजता कमळी ही मालिका नक्की बघा Zee Marathi. Thank you so much.